यायचं आहे. जिमखाना प्रमुख, सांस्कृतिक प्रमुख स्टेजवरती यायचं आहे. शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपले लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सर्वांना आजच्या या दुसऱ्या दिवसाच्या स्वातंत्र्य दिनाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका फाटक मॅडम यांना मी विनंती करतो, पाहुण्यांचं स्वागत व परिचय करावा.
10वीची परीक्षा उत्तीर्ण होऊन हे विद्यार्थी आपल्या शाळेतून बाहेर पडलेले आहेत. जेव्हा त्यापैकी बॅच 1986-87ची ही बॅच आहे, त्यांना आपण रिक्वेस्ट केली होती की आमच्या विद्यार्थ्यांना आपण थोडी मदत करावी आणि लगेचच या बॅचच्या सदस्यांनी, सर्व मेंबर्सनी आपल्या शाळेला जवळजवळ 8,000 रुपयाची रक्कम त्यांनी निधी गोळा करून दिली आणि या निधीतून आपण आपल्या विद्यालयातील पाचवी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना आपण ड्रेस, शालेय गणवेश प्रदान केलेला आहे.
एक साथ भोजगे.
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्तरी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवाचे.
आपल्या आभार.
युनिफॉर्म घालून आले नाही त्यांनी मैदानावर मैदानात यायचं आहे. मैदानातले विद्यार्थी पटकन मैदानात यायचं आहे. मागच्या चला बाळा पटकन.